नमस्कार, आपण पाहताय news18 lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. सुरुवातीलाच बातमी आहे ती anil deshmukh यांच्याबद्दलची. राज्याचे माजी गृहमंत्री anil deshmukh यांना पुन्हा एकदा ईडीनं समन्स बजावलंय. त्यानुसार आज anil deshmukh यांना चौकशीसाठी ईडी समोर स्वतः हजर राहावं लागणार आहे. आज सकाळी 11 वाजता म्हणजे आणखीन बरोबर 2 तासांनी anil deshmukh यांना ईडीच्या मुंबईतल्या कार्यालयात हजर व्हायचं आहे. दरम्यान anil deshmukh यांचे स्वीय सहाय्यक संजीव पलांडे आणि कुंदन शिंदे यांना ईडीनं यापूर्वीच अटक केली आहे. त्यानंतर आता anil deshmukh यांच्या अडचणी आणखीन वाढताना दिसत आहेत, कारण काल ईडीनं anil deshmukh यांच्यावर ज्यांनी आधी आरोप केले होते आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी, त्या नागपूरच्या Tarun Parmar या व्यक्तीची सुद्धा काल बोलावून चौकशी केली होती आणि त्या पाठोपाठ आज लगेचच anil deshmukh यांना हजर राहण्यासाठी समन्स बजावण्यात आलाय. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सागर, आजच्या दिवसभरातली सगळ्यात मोठी घडामोड दिवसाच्या सुरुवातीलाच ती म्हणजे anil deshmukh यांना 11 वाजता ईडीच्या कार्यालयात हजर राहायचं.
मिलिंद, राज्याचे माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्यावर टांगती तलवार जी संकटाची आहे ती कायम आहे. आज सकाळी 11च्या आसपास त्यांना ईडीच्या मुख्यालयामध्ये चौकशीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तत्पूर्वी ज्ञानेश्वरी जो त्यांचा गृहमंत्री असताना शासकीय बंगला होता इथेच anil deshmukh आहेत आणि कदाचित काही वेळाने ते निघतील असं सांगण्यात आलेलं आहे. त्यांचे स्वतः वाहनं देखील या बंगल्यामध्ये आहेत, ते स्वतः इथं आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. जर anil deshmukh निघणार असतील तर साधारणतः 10-10:30च्या आसपास इथून निघतील आणि ते थेट ईडीच्या कार्यालयात जातील असं सांगण्यात आलेलं आहे. पण जी एक सकाळी आत्ता काही वेळांपूर्वीच anil deshmukh यांनी त्यांचे वकील यांच्याशी देखील फोनद्वारे संवाद साधल्याची माहिती प्राथमिक समोर येत आहे. त्याच्यामध्ये त्यांनी वकिलांशी चर्चा करताना सांगितलेलं आहे की नेमकं स्वतः उपस्थित राहणं गरजेचं आहे की वकील यांना पाठवून पुढील जी काही कार्यवाही आहे ती करावी अशा स्वरूपाची भूमिका आहे. कारण की यापूर्वी anil deshmukh यांना शनिवारी देखील बोलवण्यात आलं होतं ईडीच्या वतीने, पण anil deshmukh हे उपस्थित राहिले नाहीत. त्यांनी वकिलांच्या मार्फत त्यांचे जे म्हणणं आहे ते म्हणणं पाठवलं होतं. अर्थात ईडीने मात्र त्यांना स्वतःला उपस्थित राहण्याचा आज सांगण्यात आलेला आहे. हा दुसऱ्यांदा समन्स आहे. यापूर्वी दोनदा anil deshmukh यांची चौकशी ईडीच्या वतीने करण्यात आलेली आहे. नागपूर येथील घर असेल, वरळी येथील त्यांचं खाजगी निवासस्थान असेल, तसंच जो शासकीय ज्ञानेश्वरी बंगला होता येथे देखील छापे पडले होते ईडीचे आणि त्यांनी वेगवेगळे फाईल्स, लॅपटॉप्स आणि इतर साधनांची चौकशी देखील केली होती. काही प्रश्नांची देखील त्यांच्या स्टाफना विचारण्यात आले होते आणि त्याच माध्यमातून anil deshmukh यांचा जो स्टाफ आहे म्हणजे त्यांचे खाजगी सचिव जे अतिरिक्त जिल्हाधिकारी दर्जाचे असतात संजीव पलांडे, यांना आणि त्यांचे PA Kundan Shinde यांना देखील अटक केली, त्यांना देखील ईडीची कस्टडी मिळालेली आहे. या सगळ्या प्रक्रियेनंतर ना आज anil deshmukh स्वतः समोर जात आहेत का हे पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे. जी सूत्रांची माहिती मिळते त्यानुसार anil deshmukh कदाचित उपस्थित राहतील असं सांगण्यात येतं. अर्थात या संदर्भात त्यांच्या वकिलांशी देखील चर्चा झाल्याचं समजतं आहे. आता anil deshmukh किती वाजता निघतील आणि ते ईडी कार्यालयात किती वाजता उपस्थित राहत आहेत हे पाहणं औत्सुक्याचं आहे. अर्थात anil deshmukh यांनी राष्ट्रवादीचे दोन प्रमुख नेते, वेगवेगळे राष्ट्रवादीचे जे प्रमुख नेते आहेत, एक तर प्रफुल्ल पटेल आणि शरद पवार यांच्याशी देखील चर्चा केल्याची माहिती समोर येत आहे.
बर सागर, याच मुद्द्यावर मी तुला थोडंसं थांबवतो, कारण ज्या दोन व्यक्तींचा तू उल्लेख केला, शरद पवार आणि प्रफुल्ल पटेल, हे दोन नेते असे आहेत की राष्ट्रवादीतले निर्णय हे यांच्या सांगण्याशिवाय किंवा यांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठल्याही नेत्याच्या संदर्भातले होत नसतात आणि म्हणूनच anil deshmukh यांचा विषय असेल किंवा अन्य सरकारसमोरचे वेगवेगळे विषय, आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांची आणि मंत्र्यांची सुद्धा एक महत्त्वाची बैठक होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची बैठक देखील.
या बैठकीला स्वतः शरद पवार असणार आहेत, प्रफुल्ल पटेल हे सुद्धा असण्याची शक्यता आहे. या बैठकीमध्ये anil deshmukh यांच्यावरची ईडीची कारवाई, राज्यात सरकारमध्ये राष्ट्रवादीचं आणि राष्ट्रवादीच्या मंत्र्यांचं कसं चाललंय एवढंच नाही तर महामंडळांचं वाटप यासह वेगवेगळ्या गोष्टींवर चर्चा होण्याची शक्यता आहे. सागर, या बैठकीत काय होणार आहे ते सागर मी तुला विचारतो, पण आपले प्रतिनिधी अजित मांढरे यांच्याकडे काही महत्त्वाची अपडेट आहे. अजित.
मिलिंदजी, या प्रकरणामध्ये आज anil deshmukh यांना ईडीनं समन्स केलेला आहे. 11 वाजेपर्यंत त्यांना ईडीच्या कार्यालयामध्ये चौकशीला हजर राहायचं आहे. पण जी माहिती मिळते त्यानुसार अटकपूर्व जामीन अर्जची तयारी करण्यात आलेली आहे. हा अर्ज मुंबई सत्र न्यायालयामध्ये कधीही दाखल होऊ शकतो अशी सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे आता anil deshmukh हे ईडी कार्यालयामध्ये चौकशीला हजर राहतील, ईडीच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देतील का ते मुंबई सत्र न्यायालय जे आहे तिकडे जाऊन अटकपूर्व जामिनासाठी अर्ज करतील. काही त्याहीपेक्षा म्हणजे आणखीन एक माहिती मिळते ती म्हणजे मुंबई उच्च न्यायालयामध्ये ईडीचे सगळं प्रकरण जे आहे या प्रकरणापासून आपल्याला संरक्षण मिळावं याकरता देखील anil deshmukh हे उच्च न्यायालयामध्ये जाऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. गेल्या वेळी ज्यावेळी त्यांना समन्स बजावला होता चौकशीला राहण्याकरता 26 जूनला, पण त्यांनी त्यांचे वकील पाठवून ईडीच्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की काही कारणास्तव ते येऊ शकत नाहीयेत. त्यांचा जबाब देखील झालेला आहे. त्याचबरोबरीनं त्यांनी ज्या ज्या डॉक्युमेंटची मागणी केलेली आहे, जे कागदपत्र त्यांनी मागितलेले आहे ते त्यांना अजून दिलेले नाही आहेत. त्यामुळे ईडीच्या चौकशीला मी कसं सामोरं जाऊ, माझ्यावर नेमके आरोप काय आहेत, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या anil deshmukh यांनी त्यांच्या पत्रामधून ईडीला कळवल्या होत्या. पण ईडीनं त्यांना सूट दिली नाही आणि पुन्हा समन्स बजावून त्यांना आज चौकशीकरता बोलवलेलं आहे. म्हणजे कुठेतरी ईडीला चौकशीला आल्यानंतर आपल्याला अटक होते का अशी भीती देखील anil deshmukh यांना असेल किंवा या सगळ्या कारवाईपासून वाचण्याकरता मुंबई सत्र न्यायालय किंवा उच्च न्यायालयामध्ये ते धाव घेऊ शकतील. पण हे होऊ शकतं की anil deshmukh चौकशीला सामोरे जातील, सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतील आणि पुढे कारवाई होईल की नाही हे स्पष्ट होईल. त्यामुळे आजची ईडीची जी ईडी कार्यालयामध्ये जी चौकशी होणार आहे, anil deshmukh जे येणार आहेत की नाही, या सगळ्या गोष्टींवरती मोठी घडामोड आहे. कारण anil deshmukh हे आत्तापर्यंतच्या राजकीय नेत्यांची झालेल्या चौकशीमध्ये, म्हणजे ईडीने आत्तापर्यंतची राजकीय नेत्यांची चौकशी केलेली आहे, त्यात सर्वात मोठे मंत्री किंवा मोठे नेते आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण का शरद पवार हे देखील ईडी चौकशी.
हो, मोठे नेते, खरंय. आणि म्हणूनच अजित, म्हणजे राज्याचे गृहमंत्री असताना त्यांना या सगळ्या प्रकरणाच्या आरोपावरून राजीनामा द्यायला लागणं, त्यानंतर ते वेगवेगळ्या आरोपांमुळे अडचणीत येणं, आता त्यांना ईडीनं समन्स बजावणं आणि त्यांची आज चौकशी होणं, या निश्चितच चर्चेच्या गोष्टी आहेत. अजित, तू राहाच आपल्यासोबत, सागर सुद्धा आपल्यासोबत आहे. सागर, या देशमुखांवरच्या कारवाईच्या संदर्भातनं थेट तर एकच संदर्भ नाही आहे राष्ट्रवादीच्या बैठकीचा, बाकीचे पण आहेत, पण स्वाभाविकपणे चर्चा तर होणारच.
मिलिंद, राष्ट्रवादी काँग्रेसची बैठकी एक महत्त्वाचा विषय आहेच आजचा, पण आत्ता काही क्षणाची एक महत्त्वाची एक बातमी समोर येते, ती म्हणजे anil deshmukh यांची वकिलांची टीम त्यांच्या बंगल्यावर पोहोचलेली आहे. आपण ज्याप्रमाणे सांगितलं होतं की सकाळी त्यांच्या वकिलांचं आणि anil deshmukhांची चर्चा झाली होती, आता स्वतः त्यांची टीम इथे काही क्षणात दाखल झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं आपले सहकारी अजित मांढरे यांनी सांगितलं की एकतर न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनीसाठी हालचाली सुरू आहेत आणि दुसरीकडे जर स्वतः anil deshmukh यांना ईडी समोर हजर व्हायचं नसेल तर मग आज ते कोणते आर्ग्युमेंट करणार आहेत आणि ते वकिलांच्या मार्फत ईडी समोर काय भूमिका मांडतायत यासाठी ही टीम बोलवण्यात आलेली आहे. सर्व वकिलांची तज्ज्ञांबरोबर anil deshmukh चर्चा करतील आणि त्यानंतर त्यांची भूमिका स्पष्ट करतील असं सांगण्यात आलेलं आहे. पण यातल्या दोन डेव्हलपमेंट होताना दिसत आहेत. एकतर स्वतः ईडीच्या कार्यालयात जाण्यापूर्वी वकिलांशी सल्लामसलत anil deshmukh करतायत आणि दुसरीकडे जर न्यायालयात जर त्यांना ईडीच्या कार्यालयासमोर जायचं नाही आहे तर न्यायालयात जामीन अर्जासाठी दाखल करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू झाल्याचं समोर दिसून येत आहे. अशा सगळ्या परिस्थितीत anil deshmukh आता नेमकं काय करतायत हे पाहणं गरजेचं आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसची सुद्धा आज दुपारनंतर बैठक होत आहे. प्रफुल्ल पटेल यांच्या उर्वशी या खाजगी निवासस्थानी बैठक होत आहे. त्याला राष्ट्रवादीचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे मोठं एक राजकीय घडामोडी सुरू आहेत, त्यांच्या प्रमुख नेत्यांवर ज्या कारवाई सुरू आहेत या अनुषंगाने चर्चा होईल. दुसरीकडे राज्यात विधानसभा अधिवेशन सुरू आहे, होणार आहे, त्यावेळेस विधानसभा अध्यक्षपदाची निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा होईल असं सांगण्यात आलेलं आहे. तुर्तास तरी anil deshmukh यांच्याविषयीची ज्या हालचाली सुरू आहेत या संदर्भामध्ये महत्त्वाची चर्चा आजच्या राष्ट्रवादीच्या बैठकीमध्ये त्याचे पडसाद उमटताना दिसतील आणि राष्ट्रवादी आता पुढच्या राजकीय घडामोडी कशा स्वरूपात त्यांचे नेते प्रतिक्रिया देत आहेत हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरेल. त्या अनुषंगाने सुद्धा आजच्या बैठकीमध्ये राष्ट्रवादीच्या चर्चा होईल असं दिसून येतं. मिलिंद,
बर सागर, या बैठकीमध्ये मंत्र्यांच्या कामाचा पण आढावा घेतला जाणार आहे, त्याच्यानंतर महामंडळाचं वाटप पण होईल. स्वाभाविकपणे आरक्षणाचे विषय किंवा अन्य वादाचे विषय सुद्धा चर्चिले जातील anil deshmukh यांच्यासोबत.
बरोबर आहे, महामंडळाचं वाटप हे तात्कालीन अधिवेशनाच्या आधी होण्याची शक्यता फार कमी आहे, कारण की जर तसं झालं तर राष्ट्रवादीमध्ये किंवा किंबहुना महाविकास आघाडीमध्येच नाराजी उमटू शकते. कदाचित एखाद्याला खुश केलं तर दोन बाकीचे नाराज होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये महामंडळाचं वाटप हे अधिवेशनाच्या नंतरच होईल. पण दुसरीकडे मात्र ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची संजय राऊत यांची भेट झाली, संजय राऊत यांनी काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. महाविकास आघाडीमध्ये जो काही थोडासा अनरेस्ट सुरू झालेला आहे, काँग्रेसच्या वेगवेगळ्या भूमिकेने अनरेस्ट वाढलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची प्रमुख बैठक, नेत्यांची ही बैठक होत आहे आणि त्यामध्ये या सर्व गोष्टींचे पडसाद उमटताना दिसतील. यामुळे आजच्या या बैठकीकडे सुद्धा तितकंच महत्त्वाचं लक्ष आहे. जर अनिल देशमुखांच्या बाबतीत कोर्टामध्ये आज काही अटकपूर्व जामीनसारखी गोष्ट झाली किंवा ईडी कार्यालयासमोर ते स्वतः हजर झाले तर अशा वेगवेगळ्या घडामोडींच्या देखील चर्चा आजच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीमध्ये होती.
बर, या बैठकीत निश्चित होणार. सागर, तू राहाच आपल्यासोबत, कारण अजित सुद्धा आपल्यासोबत जोडला गेला आहे आणि अजितकडे काही अपडेट्स आहेत. अजित, जसं आता सागर म्हणाला की वकिलांची टीम पोहोचलेली आहे, अशी शक्यता आहे का? जसं गेल्या वेळेला anil deshmukh स्वतः येणार असं होतं, पण शेवटच्या क्षणी त्यांचे वकील आले, आज तसंच होऊ शकतं का? किंवा ईडीच्या चौकशीला हजर होण्यापूर्वीच न्यायालयात जामिनाकरता अर्ज दाखल केला जाऊ शकतो का?
अगदी बरोबर आहे मिलिंदजी, या सर्व शक्यता आहेत, त्या सर्व गोष्टी होऊ शकतात. anil deshmukh आजही त्यांच्या वकिलामार्फत ईडीला पत्र लिहू शकतात की ते चौकशीला हजर राहू शकत नाहीयेत, काही नवीन कारण ते देऊ शकतात. याचबरोबर मुंबई सत्र न्यायालय असेल, मुंबई उच्च न्यायालय असेल, या ठिकाणी ते अटकपूर्व जामिनाकरता जाऊ शकतात किंवा हे सगळं प्रकरण जे ईडीचं हे स्क्वॅश करावं, म्हणजे FIR squash करावी, FIR रद्द करावी, या मागणीकरता देखील anil deshmukh यांचे वकील जे आहेत ते उच्च न्यायालयामध्ये जाऊ शकतात. तर anil deshmukh हे ईडीच्या चौकशीला हजर देखील राहू शकतात. या सर्व शक्यता आहेत. कारण का ज्या पद्धतीनं या सगळ्या, आता जसं काय आपले सहकारी सागर कुलकर्णी यांनी सांगितलं की ज्या पद्धतीनं anil deshmukh यांच्या बंगल्यावरती हालचाली सुरू झालेल्या आहेत, वकिलांची मोठी फौज त्या ठिकाणी पोहोचलेली आहे, याचाच अर्थ सर्व बाबी तपासून पाहायच्या आहेत. जर ईडीला चौकशीला सामोरं गेलो तर त्या ठिकाणी काय भूमिका घ्यायची आहे, याचबरोबरीनं तिथं काही अडचण आली तर वकिलांना कसा संपर्क साधायचा आहे, वकील सोबत घेऊन येता ईडीच्या चौकशीला वकिलांना सोबत घेऊन जाता येईल का, एवढंच नाही तर मग अटकपूर्व जामीन अर्ज असेल, FIR रद्द करण्यासाठी असेल, अशा विविध गोष्टी आहेत ज्या गोष्टींवरती anil deshmukh जे आहेत ते त्यांच्या वकिलांशी चर्चा करतायत आणि त्यानंतरच या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील. खरं तर आता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप मोठे कायदेशीर पेच निर्माण झालेले आहेत ईडी समोर देखील आणि anil deshmukh यांच्यासमोर देखील. कारण का आधीच सीबीआय या प्रकरणी चौकशी करते आणि त्यातून मनी लॉन्ड्रिंगचा म्हणजे परदेशात काळा पैसा पाठवल्याचा, परदेशी शक्तीचा यामध्ये हात असल्याचा संशय सीबीआयने व्यक्त केला आणि ईडीकडे संपूर्ण या प्रकरणाचं हे जे प्रकरण आहे त्याची चौकशी सोपवली. पण याच पार्श्वभूमीवरती आता नेमकं anil deshmukh आहेत त्यांची बाजू कशी मांडतायत हे देखील पाहावं लागेल. मग ते वकिलांमार्फत मांडतायत, स्वतः उपस्थित राहतायत का न्यायालयामध्ये धाव घेतायत हे पुढच्या तासाभरात स्पष्ट होईल.
बर, अजित, सागरनं जसं मगाशी सांगितलं होतं की वकिलांची टीम पोहोचली आणि स्वाभाविकपणे गोष्ट एवढी गंभीरतेकडे आता गेलेली आहे की वकिलांच्या सल्ल्याने महत्त्वाच्या काही निर्णय पुढच्या काही तासात होतील. सागर, काय हालचाली दिसत आहेत बंगल्यामध्ये आता? सागर बंगल्यात वकिलांच्या सोबत आणखीन कोणा राजकीय नेत्यांची किंवा अन्य कोणाची ये जा आहे का? आणि काय सांगतायत सूत्र, काय निर्णय होऊ शकतो?
मिलिंद, गृहमंत्री पदावर असताना त्यांचा ज्ञानेश्वरी हा शासकीय बंगला माझ्या पाठीमागे दिसतोय. अर्थात आता माध्यमांना पुढे जाऊन दिलं जात नाहीये, कारण की इथे पोलीस सिक्युरिटी लावण्यात येत आहे, कारण की त्याच्या लागूनच त्याला मुख्यमंत्र्यांचं देखील निवासस्थान आहे, वर्षा हे शासकीय निवासस्थान आहे. त्याच्या आधी हा ज्ञानेश्वरी बंगला आहे. काही क्षणापूर्वी इथे anil deshmukh यांच्या वकिलांची टीम आलेली आहे. अर्थात दोन विषयांवर प्रामुख्याने यात चर्चा होईल असं समजतं की त्याच्यामध्ये स्वतः anil deshmukh यांनी हजर राहावं का, जर राहायचं असेल तर कोणत्या स्वरूपाचे आर्ग्युमेंट, प्रश्न याची चर्चा वकिलांबरोबर केली जाते. दुसरी गोष्ट, जर त्यांना जायचं नसेल तर वकिलांच्या मार्फत परत एकदा ईडीला निरोप देणं आणि पर्यायी व्यवस्था जी करणं असं म्हणतात त्याला, ती न्यायालयात जाऊन अटकपूर्व जामिनीचं. कारण की कुठे ना कुठे anil deshmukhaंना वाटतं की ज्याप्रमाणे त्यांच्या कार्यालयातले जे कर्मचारी आहेत, म्हणजे त्यांचे खाजगी सचिव असं होते ते संजीव पलांडे आणि त्यांचे PA होते कुंदन शिंदे, यांना अटक करण्यात आली. अर्थात पहिल्यांदा डायरेक्ट ईडी अटक करत नाही, त्यांना कार्यालयात बोलवतो, चौकशीला ताब्यात घेतं आणि रात्री उशिरापर्यंत चौकशी केल्याचं दाखवून कालांतराने अटक दाखवतं. अशा स्वरूपाचे जर काही घडलं तर anil deshmukh यांच्याकडे पर्याय काय असू शकतात त्याची कायदेशीर बाबींचा अभ्यास स्वतः anil deshmukh करतायत, चर्चा वकिलांशी करतायत आणि त्याच अनुषंगाने घडामोडी करताना दिसतील.
बर बर
आता काही जी काही माहिती मिळते त्यानुसार सिल्वर वोक इथे आज शरद पवार देखील येत आहेत, प्रफुल्ल पटेल देखील आज मुंबईत आहेत, राष्ट्रवादीचे प्रमुख नेते देखील मुंबईत आहेत.
बरोबर बरोबर
या सर्व नेत्यांची देखील चर्चा होईल आणि त्यानंतर पुढे काय भूमिका घ्यायची हे ठरेल. पण महाविकास आघाडीमध्ये जे सरळ सरळ जवळपास सगळं काही आलबेल आहे असं चित्र नाही आहे.
बर,
आज सुद्धा काहीतरी धुसफूस आहे आणि त्याचे पडसाद आता हळूहळू पडताना दिसतील.
ठीक आहे सागर, म्हणजे आज मुंबईतला दिवस हा घडामोडींचा दिवस असणार आहे आणि म्हणजे प्रफुल्ल पटेल यांच्या निवासस्थानी धावपळ आहे, शरद पवार यांच्या निवासस्थानी भेटीगाठी नाहीतरी किमान फोनवरून बातचीत आणि सल्लामसलत आहे. तिकडे सागर या anil deshmukh यांच्या घरी सध्या वकिलांची टीम आहे, तर तिकडे ईडीच्या कार्यालयात स्वतः anil deshmukh पोचणार का त्यांचे वकील? एवढंच नाही तर कोर्टामध्ये गेल्यानंतर तिथे जामीन अर्ज दाखल होणार का, यासह अनेक गोष्टी आज दिवसभर मुंबईत आहेत. सागर कुलकर्णी आणि अजित मांढरे आपले दोन्ही प्रतिनिधी या सगळ्या बातम्यांवर बारकाईने लक्ष ठेवून असतील. या दोघांच्याकडनं आपण अपडेट घेऊयात. तर सागर आणि अजित दोघांचेही तुर्तास धन्यवाद. आणि एक बातमी कोल्हापुरातून आधी आपल्या हाती येते ती आधी सगळ्यांच्या करता. कोल्हापूरमध्ये महामार्गावरच्या टोल नाक्यावर दरवाढ करण्यात आली. कोल्हापूर सातारा दरम्यानच्या टोल नाक्यावर दरवाढ झालेली आहे आणि या दरवाढीच्या मुळे किणी आणि तासवडे या दोन्ही टोल नाक्यांवर ही दरवाढ झाली आहे. 5 रुपयांपासून 25 रुपयांपर्यंत ही दरवाढ करण्यात आली. तर तिकडे कोल्हापूरमध्ये व्यापारी आपल्या आंदोलनाच्या अनुषंगानं काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. काल कोल्हापूरच्या पोलीस आयुक्तांच्या सोबत व्यापाऱ्यांची बैठक झाली होती आणि काही तास आणखीन वाट बघायचं अशा प्रकारचा निर्णय झाला होता. सोमवारपासून सर्व प्रकारची दुकानं खुली करण्यासंदर्भात व्यापारी आग्रही होते, पण पोलीस प्रमुखांनी समजूत काढल्यानंतर व्यापारी काहीसे शांत झाले, पण व्यापाऱ्यांमधला असंतोष कायम आहे. ज्या पद्धतीनं निर्बंधांच्या नियमांमध्ये सातत्यानं बदल केले जातात ते बंद करावं अशी या व्यापाऱ्यांची प्रमुख मागणी आहे. ठाणे, पुणे आणि कोल्हापूरसह विदर्भातील व्यापाऱ्यांनी काहीशी आक्रमक भूमिका घेतली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे सुद्धा काल साकडं घालण्यात आलं होतं आणि जिल्हाधिकारी कार्यालय स्तरावरचा निर्णय आज अपेक्षित आहे. संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. संदीप, पोलीस अधिकाऱ्यांनी समजूत घातल्यानंतर, पोलीस आयुक्तांनी समजूत घातल्यानंतर आता जिल्हाधिकारी समजूत घालणार का यातून मार्ग निघून दुकानांचं शटर उघडणार?
याकडे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचं लक्ष लागलेलं होतो, कारण सगळा आता जो निर्णय असणार आहे तो राज्य सरकार घेणार आहे. कारण जिल्हाधिकारी कार्यालयाकडून तसा प्रस्ताव जो आहे तो राज्य सरकारकडे पाठवण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे 2.5 महिने झालं कोल्हापूरमधली सगळी दुकानं बंद आहेत आणि सध्या पॉझिटिव्हिटी रेट जो आहे तो 16% जाऊन पोहोचलेला आहे. पण व्यापाऱ्यांचं एक म्हणणं आहे की शहरातला पॉझिटिव्हिटी रेट हा कमी आहे आणि ग्रामीण भागातला पॉझिटिव्हिटी रेट हा जास्त आहे. त्यामुळे इचलकरंजी आणि कोल्हापूर या दोन शहरांना त्यातून वगळावं, दोन विभाग करण्यात यावेत ही मागणी व्यापाऱ्यांची आहे. तशी काल एक बैठक जिल्हा पोलीस प्रमुख शैलेश बलकवडे यांच्यासोबत झाली आणि त्यानंतर चेंबर ऑफ कॉमर्स आणि इतर व्यापाऱ्यांच्या ज्या संघटना आहेत त्यांनी माघार घेतली आणि 2 दिवसांचा जो कालावधी तो जिल्हा प्रशासनाला दिला आहे. तेव्हा आज कदाचित संध्याकाळपर्यंत जिल्हाधिकारी हे निर्णय जाहीर करू शकतात. सध्या जर पाहिलं तर सकाळी 7 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत फक्त अत्यावश्यक सेवेतली दुकानं उघडी ठेवायला कोल्हापूरमध्ये परवानगी देण्यात आलेली आहे. कारण कोल्हापूर जिल्हा हा सध्या चौथ्या स्टेजमध्ये आहे आणि म्हणूनच व्यापारी असं म्हणतात की दुकानं उघडल्यामुळं, आस्थापना उघडल्यामुळं कोरोना वाढ होणार नाही, इतर ठिकाणी गर्दी होते, त्यावर प्रशासन नियंत्रण ठेवत नाही. त्यामुळं एकंदरीत जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन देखील कात्रीत सापडलं होतं. काल शाब्दिक बाचाबाची देखील नगरपालिकेचे कर्मचारी आणि व्यापाऱ्यांच्यामध्ये झाली. त्यामुळे आज जो काही निर्णय येईल त्यानुसार पुढचं तर कार्यवाही होईलच. मात्र निर्णय जर घेतला नाही जिल्हा प्रशासन, राज्य सरकारनं, तर मात्र व्यापाऱ्यांनी सगळी दुकानं सकाळी 9 ते 4 या कालावधीमध्ये उघडण्याचा इशारा दिलेला आहे. मिलिंद.
बर सागर, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे नेमकं काय होणार कोल्हापुरात हे थोड्या वेळातच कळेल, कारण आता जिल्हाधिकारी म्हणजे पर्यायानं राज्य सरकार चा सल्ला घेऊन जिल्हाधिकारी काहीतरी निर्णय आज घेऊ शकतात. यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक, थोड्याच वेळात पुन्हा भेटूयात.